नमस्कार. जीवा खूपच अस्वस्थ असतो. त्याच वेळेला काव्या जीवाच्या जवळ जाते आणि जीवाला म्हणते, काय जीवा देशमुख, सॉरी सॉरी, नंदिनी देशमुख यांचे मिस्टर जीवा देशमुख, खूपच आनंद होत असेल ना तुम्हाला? काय जीवा देशमुख, तुमचा तर परवा वाढदिवस आहे, काय मग वाढदिवसाचं काय ठरवलं काय आहे? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हे बघ काव्या, उगाचच नाटकं करू नकोस. काव्या स्वतःला थांबव, तू काय बोलतेस कळतंय का? आणि पहिली एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, माझा हात सोड, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, बरोबर, आता तुला माझ्याशी बोलायची इच्छाच नसणार, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची हा जीवा, काही झालं तरीसुद्धा तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी धमाका करणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. जोपर्यंत मी तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी धमाका करत नाही तोपर्यंत मला चैन मिळणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काय करणार आहेस तू? हे बघ काव्या, उगाच नको ते करू नकोस, नाहीतर नंदिनीला त्रास होईल. तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा, नंदिनी ताई माझी बहीण आहे, तिला कसला त्रास होईल आणि कसला नाही हे तुझ्यापेक्षा मला कळतं, त्यामुळे प्लीज नको त्या गोष्टींचा अर्थ लावू नकोस. आणि जीवा, किती दिवस आपण आपलं प्रेम लपवून राहायचं? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, एक मिनिट, किती वेळा सांगायचं तुला मी, माझं तुझ्यावरती प्रेम नाही. ज्या दिवशी तू पार्थदादाच्या हातातून ते मंगळसूत्र गळ्यात घालून घेतलंस, खरं सांगायचं तर ज्या दिवशी तू पार्थदादाला स्वतःचा नवरा म्हणून मानलंस त्याच दिवशी माझा आणि तुझा संबंध संपला. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही आणि खरं सांगू का, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आणि काव्या, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, नंदिनी आता माझी बायको आहे आणि तिला काय हवं काय नको ही जबाबदारी माझी आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, वा जीवा वा, अरे मग माझं काय? तेव्हा लगेच जीवा बोलतो, तुझं काय म्हणजे? तुझी जबाबदारी घ्यायला आता पार्थ दादा आहे काव्या, त्यामुळे तू प्लीज असा विचारसुद्धा आता मनात आणू नकोस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. काव्या, तू असं कसं काय वागू शकतेस? प्लीज काव्या, तू इथून निघून जा. तेव्हा मात्र काव्या बोलते, जीवा अरे काय बोलतोयस तू? जीवा तू काय बोलतोयस कळतंय का तुला? जरा विचार कर. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, मला समजतंय मी काय बोलतोय ते, पण तुला समजत नाही आहे, त्याला मी काय करू? मला तर आता एक गोष्ट कळतच नाही, ती म्हणजे तू असा विचारच का करतेस?
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे. काय आहे ना जीवा, जोपर्यंत तू आता सत्य सांगत नाहीस तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि तुला सत्य तर सांगावंच लागेल आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जीवा म्हणतो, खरं सांगू का, आता तर मला काव्या तुझ्यामध्ये इंटरेस्ट राहिलाच नाही. खरं सांगायचं तर आता माझी जबाबदारी नंदिनी आहे आणि मला तिच्यासोबतच पुढचं आयुष्य घालवायचं आहे. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जीवा तू फक्त आणि फक्त माझा आहेस. तेव्हा जीवा बोलतो, नाही, मी तुझा होतो, पण आता मला तुझ्यासोबत संसार करण्यात काय तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. माझं तुझ्यावरती प्रेम होतं, पण आता ते प्रेम नाही आहे, तर फक्त एक नातं आहे, नातं. तू माझ्या दादाची बायको आहेस एवढंच. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि जीवा म्हणतो, प्लीज काव्या, आता मला इथून जाऊ दे, कारण तुझं वागणं मला खरंच खूप वाईट वाटतं आणि खरं सांगायचं तर विचित्र वागण्याला माझ्या मते काहीच अर्थ नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या स्वतःशीच म्हणते, जीवा तू मला कितीही नाकार तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तू फक्त आणि फक्त माझाच आहेस आणि माझाच राहणार. तू कधीच दुसऱ्या कोणाचाही होऊ शकत नाहीस. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पार्थ काव्याला विचारतो, काव्या काय झालंय? तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ प्लीज जा ना इथून, का सारखं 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 माझ्या आयुष्यात लुडबुड करताय? तुम्ही जर का माझ्या आयुष्यातून निघून गेलात तर मला बरं वाटेल. प्लीज पार्थ प्लीज जा ना इथून. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थला खूपच राग आलेला असतो. शेवटी पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झाला काव्या, प्रत्येक वेळेला आम्ही तुमचा विचार करतो आणि तुम्ही मात्र नेहमीच आम्हाला त्रास देता. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणं मला पटतच नाही. काव्या, प्रत्येक वेळी असं काय होतं की मी समोरून चार पावलं टाकलेली असतात आणि ती चार पावलं कशी काय मागे जातात ते मलाच कळत नाही. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला आता माफ करणार नाही काव्या, कारण तुमचं वागणं खरंच अतिरेक झालंय. काव्या जरा विचार करा, नंदिनीचं सुद्धा मनाविरुद्ध लग्न झालंय, पण नंदिनी स्वतःहून सगळं ॲक्सेप्ट करतेय ना, नंदिनी तिचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करतेय ना, मग काव्या तुम्ही का असं वागताय? तेव्हा लगेच काव्या म्हणते, प्लीज पार्थ प्लीज या सर्व गोष्टी आता थांबवा, आणि जर का तुम्ही थांबवलं नाही तर खूपच विचित्र होऊन जाईल. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जाऊ देत ना, तुमच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही. आणि पार्थ तिथली उशी उचलतो आणि सरळ बाहेर झोपायला येतो. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, पार्थ पार्थ, पण पार्थ मात्र काहीच ऐकत नसतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी उद्या जर का माझं एखादं भयानक सत्य तुझ्या समोर आलं आणि मी ते तुला सांगितलं नसेल तर तू समजून घेशील ना? नंदिनी मला पूर्णपणे खात्री आहे तू समजून घेणारच. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो माझा विश्वास आहे, खरं तर माझा एवढा विश्वास आहे की मी सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र नंदिनी असं बोलतात, जीवा बोलतो, नंदिनी काय सांगू मी तुम्हाला, खरं तर ही कितीही काही झालं तरीसुद्धा नंदिनी तुम्ही माझ्यासोबत संसार करण्याची विचार करताय आणि माझं मात्र वेगळंच चालू आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा काय झालंय नीट सांगाल का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, काय सांगू मलाच कळत नाही आहे, खरं तर मला कोणत्याच गोष्टीचा अर्थच लागत नाही, मला तर समजतच नाही की काय करावं ते, पण जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि त्याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आता तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला मोठ्यानी जीवा बोलतो, पुरे नंदिनी, खरं सांगायचं तर जे सत्य तुम्हाला मला सांगायचं आहे ते खूप भयानक आहे, पण तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर मला आवडेल. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, माझा विश्वास आहेच तुमच्यावरती. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी माझ्यासाठी तुमचा विश्वासच महत्त्वाचा आहे. आणि जीवा स्वतःशीच बोलतो, काव्या जर का तू असा तसा विचार करत असशील तर चुकीचं आहे, तुझ्या नंदिनीताईचा तू विचार कर, नाहीतर तिला हा धक्का पचवणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर नंदिनीला जीवा आणि काव्याचं सत्य कळेल का आणि नंदिनीचा पुढील निर्णय काय असेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.